भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सुरू केलेल्या मुकनायक पाक्षिकांच्या 106व्या वर्धापन दिनानिमित्त पत्रकार दिन बडनेरा येथे उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात बुद्धवंदनेने करण्यात आली. यानंतर समाजातील सत्य, निर्भीड व लोकशाही मूल्ये जगणाऱ्या पत्रकारांचा सन्मान सोहळा पार पडला. या कार्यक्रमात भारतीय बौद्ध महासभेचे अध्यक्ष तथा सिटी न्यूज चॅनलचे प्रतिनिधी मच्छिंद्र भटकर, हलचलचे संपादक मुख्तार अहमद, विदर्भ न्यूजचे शोहेब खान, बडनेरा मंडलचे शाहिद शहा, उपसंपादक साजिद शहा यांचा गौरव करण्यात आला. हा सत्कार विलास इंगळे, सुरेश बनसोड, अष्टशील बोरकर आणि आकाश मेश्राम यांच्या हस्ते करण्यात आला. सत्कारास उत्तर देताना मान्यवरांनी आपल्या मनोगतातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मुकनायकच्या माध्यमातून वंचित समाजाचा आवाज बुलंद केला. तसेच आजच्या काळात पत्रकारांनी सत्य आणि सामाजिक न्यायासाठी निर्भीडपणे उभे राहण्याची गरज असल्याचे स्पष्ट केले. या कार्यक्रमाला बहुसंख्य पत्रकार, भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचालन महासभेचे सचिव दरिया गायकवाड यांनी केले, तर आभार प्रदर्शन पप्पू भालेराव यांनी केले.
आइए, हमारे साथ जुड़े भारतीय बौद्ध महासभा के अध्यक्ष मच्छिंद्र भाऊ भटकर, उनसे भी आज के इस विषय में जानेंगे. क्या कहेंगे मच्छिंद्र भाऊ?
सर्वप्रथम मी सर्वांना आज 31 जानेवारी मूकनायक वर्धापन दिनाच्या सर्व पत्रकार बांधवांना शुभेच्छा देतो. और डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मूकनायक या पाक्षिकाचं एक संपादन केलेलं होतं आणि त्याचा प्रकाशन सोहळा 31 जानेवारीला होता. त्याचा औचित्य साधून आज आम्ही भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने सर्व पत्रकार बांधवांना बोलवून त्याचा चांगला उचित असा सत्कार केलेला आहे आणि या सत्काराला सर्व पत्रकारांनी सहकार्य केलं. सर्व येऊन आम्हाला जे काही त्यांच्याकडून आमच्या अपेक्षा होत्या त्या त्यांच्या पूर्ण केल्या आणि जे सहकार्य आम्हाला करतात पत्रकार बांधव, जे बडनेरातले असतील किंवा बाहेरचे असतील, तर आमच्या भारतीय बौद्ध महासभेच्या कार्यक्रमात जे सहकार्य करतात त्यांचा आम्ही सदैव ऋणी राहू अशी मी अपेक्षा ठेवतो. आणि आजच्या कार्यक्रमाचे जे सर्व आमचे पत्रकार बांधव आहेत आणि आमचे भारतीय बौद्ध महासभेचे जे पदाधिकारी आहेत त्यांनीसुद्धा या कार्यक्रमाला सहकार्य लाभलं, सहकार्य दिलं, त्याबद्दल मी त्यांचासुद्धा आभारी आहे.
बहुत बहुत धन्यवाद. ये थे हमारे साथ में मच्छिंद्र भटकर.
मुकनायक अखबार के वर्धापन दिन के उपलक्ष्य में यहाँ पे भारतीय बौद्ध महासभा के अध्यक्ष मचिन भाऊ भटकर, सचिव हमारे गायकवाड़ साहब, पूरे पदाधिकारियों ने पूरे मीडिया को यहाँ पे इनवाइट किया, बडनेरे के पत्रकार को इनवाइट किया, उनको सम्मानित किया गया और हम फिर से भारतीय बौद्ध महासभा के बहुत शुक्रगुजार हैं, बहुत शुक्रिया अदा करते हैं, क्योंकि छोटी सी बस्ती है और पूरी मीडिया बडनेरा शहर के सभी जो भी ऐसे कुछ न्यूज़ें होती है वो फ्लैश करती है और
शोएब खान, उनसे भी जानेंगे. क्या कहेंगे शोएब भाई?
31 जनवरी 1920 भारत के इतिहास में ये एक ऐसी तारीख थी जिस तारीख से भारत रत्न डॉक्टर बाबा साहब आम्बेडकर ने एक मूकनायक, यानी कि आपकी खामोशी लेकिन ताकत के साथ में, मैं समझता हूँ मूक और नायक बोलने के बाद में आपकी खामोशी लेकिन ताकत के साथ में एक पत्रकार होने के नाते, संपादक होने के नाते उन्होंने जनता के लिए, जनता की आवाज़ उठाने के लिए समाचार पत्रिका शुरू की थी। और समय बदलता गया, लेकिन वो मूकनायक शब्द आज भारत के इतिहास में आज भी याद किया जा रहा है। मैं भारतीय बौद्ध महासभा बडनेरा के सभी पदाधिकारियों का तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ।
स्वागत सुरेशभाऊ बनसोडे करतील. सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचे आकाश मेश्राम हे करतील अशी मी त्यांना विनंती करतो. आयुष्यमान मच्छिंद्रजी भटकर, सिटी न्यूज बडनेरा हे आपल्याला मार्गदर्शन करतील अशी मी त्यांना विनंती करतो. तसेच ते भारतीय बौद्ध महासभा शाखा बडनेराचे विद्यमान अध्यक्ष आहेत. तर दोन्ही पद त्यांच्याजवळ असल्या कारणाने ते दोन्ही पदाचे आपले मार्गदर्शन करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
सर्व महापुरुषांना मी विनम्र अभिवादन करतो आणि आज या मूकनायक वर्धापन दिनानिमित्त सर्व पत्रकार बांधवांना हार्दिक शुभेच्छा देतो. माझे मित्र बेटा गायकवाड यांनी मूकनायक या पाक्षिकाबद्दल इत्यंभूत माहिती दिलेली आहे, तरी त्यात मी थोडीशी माहिती वाढवतो. आणि या संदर्भात मला असं सांगायचं आहे की 31 जानेवारी रोजी या पाक्षिकाचा पहिला अंक प्रकाशित करण्यात आला होता. हे पाक्षिक मुंबईवरून निघत असे. पांडुरंग नंदराम भटकर या नावाच्या एका शिक्षित तरुणाने या पाक्षिकाचे संपादन केले, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणून काम करत होते, म्हणून त्या मुलाकडे ही संपादनाची जबाबदारी दिली होती. हे महत्त्वाचं आहे. आणि आज जो कार्यक्रम इथं आपण आम्ही जो भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने पत्रकार बांधवाचा कार्यक्रम आयोजित केला, हा प्रथमच आपण आयोजित केलेला आहे असं मला वाटतं, बरोबर आहे? तर असेच कार्यक्रम आम्ही भविष्यात राबवत राहू. पत्रकारांचा आम्हाला अमूल्य असं सहकार्य लागते. आमचे जे भारतीय बौद्ध महासभेचे कार्यक्रम असतात त्याला मोठ्या प्रमाणात आपण उजाळा देता, मोठ्या प्रमाणात प्रकाशित करता आणि प्रसारण करून आमच्या कार्याची पावती लोकांपर्यंत पोहोचवता. त्याबद्दल मी सर्व पत्रकारांच्या वतीने मी सुद्धा एक पत्रकार म्हणून भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने सर्वांचे आभार मानतो आणि एवढं बोलून मी थांबतो. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद मच्छिंद्रभाऊ भट. भारतीय बौद्ध महासभा शाखा बडनेराचे माजी अध्यक्ष आयुष्यमान अजय भालेराव हे आभार प्रदर्शन करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
भारतीय बौद्ध महासभाचे तसेच अध्यक्ष तसेच सिटी न्यूजचे हे पत्रकार माननीय मच्छिंद्रभाऊ भटकर या कार्यक्रमाला उपस्थित राहिले. तसेच माननीय किशोरभाऊ या कार्यक्रमाला सर्व भारतीय बौद्ध महासभाचे सर्व पदाधिकारी उपस्थित राहिले आणि हा आजचा कार्यक्रम भारतीय बौद्ध महासभाच्या वतीने आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमाला उपस्थित राहिल्याबद्दल सर्वांचे मी आभार व्यक्त करतो आणि आजचा हा कार्यक्रम इथे संपन्न झाला असे जाहीर करतो.